Latur महानगरपालिका निवडणूक जोरदार झाली आणि प्रचारही झाला आणि त्यानंतर मतदान होत आहे आणि मतदानाला सगळेच जण मोठ्या उत्साहात पोहोचत असल्याचं पाहायला मिळत आहे. लातूरमधले हे चित्र आहेत. लातूरमध्ये जे आहेत ते अनेकांचे पेशंट आहेत आणि हे पेशंट देखील या ठिकाणी पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे. लातूर महानगरपालिका निवडणुकीमध्ये जे आहे ते आजारी लोक आणि ज्यांना गंभीर समस्या असणारे लोक जे आहेत ते देखील आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आल्याचं पाहायला मिळतंय. लातूरमधलं हे एक बोलकं चित्र जे आहे ते समोर येताना पाहायला मिळतंय. त्यांच्याकडून जाणून घेऊया किती महत्त्वाची लोकशाही आणि किती महत्त्वाचं सगळं मतदान आहे. खरं तर अनेक जण आहे सकाळी उशीरपर्यंत आले नव्हते, मात्र तुम्ही काय आजार झालेला आहे न मतदानासाठी आलेला?
हां, रक्तदाब वाढलेला आहे, तरी मतदानाचा हक्क बजावा म्हणून या ठिकाणी मी आलेलो आहे. मी शहाजी शंकरराव चव्हाण, राहणार देशपांडे गल्ली, प्रभाग क्रमांक 8.
निवडणुकीमध्ये जे आहे ते यावर्षी काय वेगळा बदल वाटतोय तुम्हाला दरवर्षीच्या तुलनेत निवडणुकीमध्ये?
यावर्षी तरुण पिढी सुद्धा तेवढ्याच उत्साहानं.
महानगरपालिका निवडणूक म्हटलं की खरं तर मतदान हा टक्का वाढावा यासाठी प्रशासन देखील प्रयत्न करताना दिसतंय. तुम्ही आजारी असताना देखील मतदानासाठी आलात.
आपण तर सुशिक्षित आहोत, आपण आपला हक्क बजावलाच पाहिजे. आपलं पाहून दुसऱ्यांनी पण घराच्या बाहेर पडलं पाहिजे मतदानासाठी. या दृष्टिकोनातून मी अगोदर मी लोकांकडून मतदान करून घ्यायचो, आता मी एक मतदार आहे. मग आपण घरात बसून नाही राहायचं, मतदान करायचं म्हणून इथं आलेलो आहे मतदान केंद्रावरती.
विश्वास आहे या सगळ्या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये मतदारांना काय आवाहन कराल आता या सगळ्या जे लातूरमध्ये आणखीनही मतदान नाही केलं?
101% विश्वास आहे. आणि बरेचसे लोक मतदानाला प्रवृत्त होत आहेत, सजग आहेत. एका दुसरे बाहेरगावी गेले असतील तेच आता राहतील.
मागील काही दिवस सुरू असलेली निवडणूक ही वादळी झाली आणि त्यानंतर आज थेट मतदान होत असल्याचं पाहायला मिळतंय ना. मतदार मतदान करण्यासाठी जे आहे ते मोठ्या संख्येनं जे आहेत अनेक आजारी लोक देखील मतदानाचा हक्क बजावण्यासाठी येत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे ही निवडणूक किती चुरशीची आहे हे यावरून स्पष्ट होत आहे.